नमस्कार, आपण पाहत आहोत खान्देश प्रभात डिजिटल. श्री शिवरत्न प्रतिष्ठानच्या वतीने राजा रयतेचा या महानाट्याचे जळगावात आयोजन करण्यात आले आहे. शिवराज्याभिषेक सोहळ्याला तीनशे एक्कावन्न वर्ष पूर्ण होत असल्याने शुक्रवार ते रविवार असे तीन दिवस या महानाट्याचा प्रयोग खानदेश सेंट्रल मॉल येथे करण्यात येत असून या महानाट्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. शनिवारी झालेल्या प्रयोगादरम्यान आमदार सुरेश भोळे, सतीश मदाने, पी ई तात्या पाटील, अनुभूती स्कूलच्या संचालिका निशा जैन, डॉक्टर अर्जुन भंगाळे, बी एच खंडाळकर यांच्या हस्ते आरती करून प्रयोगाला सुरुवात करण्यात आली.
नाही तर jalgaon शहरामध्ये स्वच्छता अभियान असेल किंवा वृक्ष लागवडीचे कामं असतील, अशा बऱ्याच प्रयोगसाठी जयवर्धन दावांनी पुढाकार घेऊन त्यांच्या मित्रांनी मला वाटतं सामाजिक सोशल वर्किंग सुद्धा मोठ्या प्रमाणात केलेले. आणि आज ज्या chhatrpati shivaji महाराजांच्या विचारांनी जे इथे नाटक दावलं जाणार आहेत ते विचार आपल्यापर्यंत पोहोचावे, ते आपल्या मुलांपर्यंत पोहोचावे, शाळेच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावे आणि या माध्यमातून राजा रयतेचा कसा होता खरं या गोष्टीचं कबूल करावं लागेल की आज आम्ही chhatrpati शिवाजीच्या मा-, नावाने सर्व राजकारण करतो, पण ते विचार जनतेपर्यंत पोहोचत नाही, हे दुर्दैवी आम्हाला सांगावं असं वाटतं. मित्रांनो, स्वराज्य निर्मितीसाठी ज्या महासाहेबांनी chhatrpati shivaji maharaj घडवले त्याचं एक उदाहरण आपल्याला दिसतं की ते काही व्यक्तींनी स्वतःच्या पत्नीसाठी ताजमहाल बनवला, पण chhatrpati shivaji महाराजांनी आईच्या स्वप्नासाठी स्वराज्य निर्माण केलं. हे संस्कार आम्हाला दिसायला पाहिजे होते.
आपल्या राजाचं काय कर्तृत्व होतं, काय मातृत्व, काय नेतृत्व आणि काय दातृत्व हे कसं असेल यासाठी आपण हा संपूर्ण महानाट्य आपण उभं केलंय. जळगावच्या स्थानिक एकशे ऐंशी कलावंतांना घेऊन घोडे, बैलगाडा, फटाक्यांची आतिषबाजी, जिवंत साहसी देखावे, युद्धप्रसंग हे सगळं घेऊन जळगावकरांच्या समोर आमची टीम लवकरात लवकर इथं राजा रयतेचा महानाट्य हे सादर करण्यासाठी आम्ही दाखल झालेलो आहोत आणि आपण उपस्थित आहात की आपल्या राजाचा हा सोहळा आपल्याला याची देही याची डोळा आज अनुभवायचा आहे.
महानाट्यात स्थानिक एकशे ऐंशी कलावंतांना घेऊन शिवजन्म ते शिवराज्याभिषेक सोहळ्याचे प्रसंग सादर करण्यात आले. महानाट्याचे लेखन शिवशाहीर दादा नेवे यांनी केले असून दिग्दर्शन हेमंत पाटील, निर्माते जयवर्धन नेवे यांच्या संकल्पनेतून साकारले आहे. महानाट्याच्या यशस्वीतेसाठी देविदास पाटील, स्वप्नील नेवे, अजय नेवे, विजय नेवे, निरंजन देशमुख, संजय कोरके, भूषण नेवे, हर्षद जैन आदींनी मेहनत घेतली. मोफत प्रवेश असलेल्या या महानाट्याचे प्रयोग रोज सायंकाळी साडेसहा वाजता होत असून जळगावकरांनी या नाट्याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, jalgaon.
स्वराज्याप्रतीची आंतरिक तळमळ आम्हास दिसते, पण पण शिवबा, हे शिवधनुष्य पेलवणं इतकं सहज शक्य नाही.
झेंडे शिवांच्या मनात फडकत होते. मनातला पहिला झेंडा त्यांनी फडकविला तो तोरणा किल्ल्यावर.